स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढवणार संग्राम देशमुख भाजपाच्या राज्य व जिल्हा कार्यकारिणीतील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न भाजपा हा देशातील सर्वात मोठा पक्ष असून आपण पक्षाचे पदाधिकारी आहोत विधानसभेला पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह शेवटच्या घटकातील कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले त्यामुळे आपल्याला एक लाखापेक्षा जास्तीचे मते मिळाली यापुढील सर्व निवडणुका या ताकदीने लढवणार असल्याचे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले ते कडेपूर तालुका कडेगाव येथे भाजपाच्या सांगली जिल्हा ग्रामीण कार्यकारिणीवर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते यावेळी जयदीप देशमुख अपर्णाताई देशमुख जयराज देशमुख कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे प्रतापराव यादव रोहित पाटील संग्राम यादव प्रमुख उपस्थित होते यावेळी राज्य राष्ट्रीय परिषद सदस्यपदी राजाराम गरुड जिल्हा पदी मंदाताई करांडे जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी विकास सूर्यवंशी खेराडे वांगी दत्तात्रय उतळे धनगाव विजय पाटील नागठाणे आशाताई मोहिते माळवाडी अशोक साळुंके हिंगणगाव खुर्द रवींद्रकुमार कांबळे वांगी प्रकाश गायकवाड कडेगाव पपिताताई सुतार मोहिते वडगाव विद्याताई खाडे कडेगाव या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला पुढे बोलताना संग्राम देशमुख म्हणाले की सर्वसामान्य जनता ही काम करणाऱ्याच्या पाठीशी ठाम उभी असते हे आपण कडेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीवेळी पाहिला आहे त्यामुळे संघटना बांधणीकडे लक्ष द्या हा मंत्री खिशात तो मंत्री खिशात असे काही मंडळी बाता मारत आहेत पण भाजपा हा पक्ष काम करणाऱ्याला संधी देत असतो त्यामुळे पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवा पक्ष योग्य वेळी संधी देईल येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला गुलाल उधळायचा असल्याने ताकदीने कामाला लागण्याचे आदेश संग्राम देशमुख यांनी दिले कार्यक्रमाचे आभार नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी मानले यावेळी प्रकाश नलवडे दाजीराम मोहिते ॲडव्होकेट अमोल मोहिते सुहास चोबे सतीश यादव अमर यादव विशाल हत्तीकर सौरभ यादव अक्षय करांडे राकेश जरक सूर्याजी यादव सतीश यादव हिंदुराव यादव विकास पवार अजित यादव विकास यादव संतोष यादव संग्राम पडळकर संभाजी पवार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सगळ्यांचे सहकारी ज्येष्ठ असतील प्रदेशाचे पदाधिकारी आपल्या गावचे सुपुद्ध राजू घरून या ठिकाणी अवलंबून उपस्थित बांधणीचे आमचे ज्येष्ठ नेते आदर आर्धेराम भाऊ नगराध्यक्ष आर्देंद्र धनंजय भैया उपस्थित सर्वांचाच नामवड करणे येतंच हे मंडळी या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित की सर्वांचा नामोंद करण्या एक वेळ घेत नाही या ठिकाणी कडेगाव मंडळाचे अध्यक्ष आमचे सहकारी विकास मयोशी त्यांचे सर्व पदाधिकारी आपण वेगवेगळे पदाधिकारी आमचे सहकारी बंधू उपस्थित सर्व आमच्या असणाऱ्या बघिनी विशेषतः भारतीय जनता पार्टीनं मधल्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये निवडणुका घेतल्या आणि या निवडणुकीची प्रक्रिया ही चिठ्ठी देऊन न करता मतदानाच्या प्रक्रियेतून राज्याचा अध्यक्ष देशाचा अध्यक्ष देशाचे पदाधिकारी तालुक्याचे जिल्ह्याचे अशी सगळी रचना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी निवडली केली आणि भारतीय जनता पार्टी हा देशातला सगळ्यात मोठा सा। असणारा पक्ष आपल्याला सगळ्यांना ही जी कल्पना आहे की अशा पक्षाचे आपण पदाधिकारी घालू माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की पक्ष मंडळ तुमचं कुठलीही तडजोड करू नका उद्या सुद्धा निवडणुकीच्या निमित्तानं जे विधानसभेचं भाव तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला तिथं जाऊ दे जिक्षे जिक्षे। तो अपघात आहे तो अपघात एवढ्यासाठी निवडणूक आपण शंभर टक्के जिंकली नोकऱ्या पैसा आणि काही वेगवेगळे प्रयोग पूर्वी आपण सगळे एकच असताना म्हणून सत्तर हजाराच्या वर कधी आपण गेलो आपल्याला आपल्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येक घटकातल्या व्यक्तीने भक्ताचं पाणी केलं म्हणून आपण एक लाखापेक्षा जास्तीचे मतभर मिळवलं आणि या मतदानामुळं पक्षातल्या पण काही लोकांना असं वाटत होतं की ही शिडील का नाही त्यांना सुद्धा असं वाटलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवलं की आम्ही कमी पडलो एवढी जर दखल ह्या मतदारसंघातल्या जनतेची जर पदाधिकाऱ्यांनी घेतली असेल तर तुम्ही कुठेही कमी पडणार नाही काय राजकीय डाऊट याच्यामध्ये आपण थोडं मताच्या गणितामध्ये कमी पडलो जरी असलो तर लोक तुमच्यावर जात असताना आपापल्या गावात आपापल्या वार्डात आपापल्या भागात म्हणजे पंचायत समिती असू द्या जिल्हा परिषद असू द्या नगरपालिका असू द्या संघटना पार्टीचा कार्यकर्ता विभागला जाणार नाही टोकावला जाणार नाही याची पहिली काळजी घ्या शेवटी एक एक माणूस आपल्याला महत्वाचा आहे म्हणून कोणी काय म्हणतंय याच्याकडे दोन लक्ष द्या आयातीच्या भांडणीत अजिबात करून हाही जेवढं मोठं भांडवल आहे उदाहरण आघाडीचं सरकार असताना पाहिज्या कोकणगराध्यक्ष आमोडांची असतील सगळी मंडळी आमच्या सगळ्या म्हणजे नगरसेवक जेवढे आपल्याला निवडून आले तिथं कडेगावमध्ये आघाडीचं सरकार असताना लोक तिथला आमदार मंत्री असताना तिथल्या लोकांनी आपली सत्ता दिली की ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख चिन्हाच्या बाबतीत नाही म्हटलं जे काय विधानसभेला थोडंफार घेतलं अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या लोकांना याचा अर्थ असा आहे ते शंभर टक्के आणि त्या कडेगावच्या निवडणुकीमध्ये आम्ही एक छंद मानला त्या का आपण कायम निवडणुकीला भेटायचो आमच्या डोक्यात एकदा होते की बहि्या नगराध्यक्ष राहा पाहिजे आणि आपल्या लोकांना त्याच्याकडून पुढे मिळालं पाहिजे योगा आयोगानं चांगली बांधली की सगळे समजेल समोर बांधली गेली एकत्रात जेवण ताकद उभा राहिली त्यावेळी रक्ती मारत की म्हणजे कोणाकोणाचे पराभव झाले तुम्ही करा तुमच्या लक्ष देत तुम्ही आम्ही खडेपुरात बसून दादा खरे का दादाच्याच घरात कार्यक्रम होता दोघा आयोगानं दादांची वडील योगा त्यावेळी निधन झालं आणि त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रश्न जाखापासन येणार नाही आमची ना ना खाडेवैनी येणार ना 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 नाही अमोलडांगी येणार नाही तर पुढच्या इमारतीच मोठ्या होत्या अशा लोकांना सुद्धा जनतेनं त्या ठिकाणी पाणी पाहिजे सत्ता मिळाल्यास त्या ठिकाणी जवळपास चार वर्ष चांगलं काम सांगायचं साध्या तात्पर्य संघटना पार्टी आपले विचाराचे ज्याचा उल्लेख विकास सुरेशने केला अण्णांचं काय वाढवलं होत कोणही तरी एखाद्या चांगल्या कुटुंबाचा मा माणूस धरून आणायचा आणि त्याला ताकद देऊन उभा करायचा दे ते काय म्हणायचे गावातलं हे घर फक्त जाते होत असो गाव कसं माग आणायचं माझं लोक त्याच्या बरोबर वांगीत ही भावकी सोडली होती साहेब तर खूप कमी माणसं तुमच्या वर संघर्ष व्हायच्या मारा माराजा त्यातनं बाकू भरायला अशी नाही परत उभारायची आणि मग त्यावेळेस माणसं यायची गाडीनं तो तुष्ठ आणलं उद्योग तूप तिच्या तिचे काही तुम्ही राजकारणाने समाजकारणात काम करत कपड्याचं दुकान होत गावात तो कोणाचं काम घेऊन निघणार इकडं मागं माणसं हासायची कुठे निघणार आहे कडे पूर्ण वकेला चांगलीवर तिथं काय तुमचं व्हायचं आशात नाही पारखवला आणि त्याच्यामुळं एक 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 करत ही संघटना मजबूत संघटनेचं मूळ भांडवल काय विश्वास आता कुणाला जागा फटका देऊ नका कोणालाही फसवायच्या भांडणी करत चालत राग येईल दोन मिनिट शिव्या देईल पुन्हा भेटला तर तो रामराम करत पण क्षणिक राजकारणासाठी कोणालाही खेळवायचं भांगडी म्हणून असं ज्यावेळी आपण तकतीनं करू त्यावेळी येणाऱ्या काळातल्या कुठल्याही निवडणूक करायची गोष्ट आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल काही नव्हता अन्नाची विरुद्ध वर्गणी काढायची आणायची दहावीस हजार रुपये बोळावायची ते जर निवडणूक व्हायची आता ती नाही परिस्थिती राहायची आम्ही जेवढे काय होतो तुम्ही स्वतः जेवढे स्वस्त उभा काय काय चौदा तर पंधरा हजार लोकांनी कुठची कार्यायच सांगितलं पंढरपूरला लागल्या गेल्या की माणसाची भावसा पंधरा हजारापेक्षा जास्त लोकांनी फक्ताच्या नावर करत तेव्हाही आमचं आणि ज्या वस्तू व्यवस्थित सरकार केली तेव्हा आम्ही सांगितलं जिथं मी कमी पडेल तेव्हा तुम्ही तुमच्या किशन घालायचं का नाही बरं सगळं जर तुमचं असेल तू काय भांडवल सापडून माझं बापू सत्तर मस्त सांगायचं ज्यावेळी आपली परिस्थिती नव्हती त्यावेळी अण्णांच्या गाडीची वर लिटरवर पिरकोड घालणारी माणसं अण्णांच्या काम करणार जर मला माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेत मला संधी मिळाली चार पोर वाढायची आपण कशी बदली मला कल्पना असल्या विधानसभा दोनदा निवडणूक लढवली असते ना लढायला असते ओके सर करे का एवढं पण आम्ही आमच्याबरोबर काम करण्याचा विचार नाही का कोणाची गरज आहे पिटली ती काही वेळा राजकारणाची राजकारणांच्या काम करते मग अशा परिस्थितीत ज्या लोकांनी आपल्याला ताकद दिली पाठबळ दिलं अशा लोकांना संधी मिळाल्यानंतर भरभरून दिलं पाहिजे म्हणून आपण वेगवेगळे पद आहे का सांगायला पदे मिळणार नाही शेवटी कोणाला तर थांबावं लागणार कोणाला तर संधी द्यावी लागणार पाचशे भाऊने सांगितलं खरे आम्हाला याच्यापूर्वी वाटत होत तसं तर रवींद्र सांगितले सांगितलं मला संगीत आली बिचारा लक्ष्यबांनी उभं आला आहे त्या कापात संघर्षात उडला आम्ही ताईने सांगितलं माझं नाव आलं चिकटित चिकटीतनं नाव आल्यावर ज्यावेळेला आम्ही उभं राहायची वेळ आली त्यावेळेला ताई या मासाबाबत माहिती गेली नव्हती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी वाईटपणा घ्यायचा मा वाई आता दिसतो कोणाला संधी द्यायची थंड होतो ताईंची किती योगदा मला माहीत नाही पण ताईची जे काही आप्पा आहे बिचारा दुधाचा धंदा करतो दुधाचा धंदा पंच्याणूच्या निवडणूक केला आम्ही त्याच्यावर फिरायचो चितळीला दूध पुरवायचे कारण आता माहीत दिसतो मला आता मोठं मोठमोठे झाला तुम्ही चितळेला दूध येऊन पुरवायचे एक एक माणूस तुमच्या तुमच्या भागातला गाठून त्या विचारांना आता पाहिजे मिळणार आपल्या कार्यकर्तेच कुठं असायचे काय झाले का आप्पा पाच दहा हजार रुपये आपणार जेवण करणार लोक गोळा करणार आणि काम करायची ठेवते ती त्या घराची पुण्य आहे त्या आता सगळं दहाचे दहा बोट जायची त्या माणसाच्या नशीब आणमुळे झाल्या सगळ्यात झाल्या अजूनही पुढे मोठे होते काय अडचण नाही उद्या नशिबाला आरक्षण आलं तर आम्ही काही काय पण आम्हाला तिची आरक्षण नाही आपल्याच कामाने हा ताकदवर झाला पाहिजे ताकद वाढली पाहिजे मोठा झाला पाहिजे तुम्हाला गणित सांगतो या प्रमाणे देवेंद्र फडणवीस मानव उजव्या देशात आहे पावून कोयडा या केशात आहे रवींद्र चव्हाण मागच्या देशात असं या पक्षात काय नसते कोणी कोणाच्या केशात नसते भाजप पक्ष असा आहे की ती बरोबर लक्ष ठेवून असतो का मलाच वाटत माझं नाव जुनाव्यावर माओवाद्यांची तर तो होती एकनाथ जिल्ह्यातला पदाधिकारी भाव कसा आहे कोण ह्याच्याकडे जात नव्हतं मला वाटतं त्याच्या सरकार आलं मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले कवलेकर यांच्या उडावलं फडवान्स दिली जातो पक्ष खरोखर योग्य वेळी दिसत नाही त्यामुळं तुम्ही सुद्धा काम करत असताना अपेक्षा न ठेवता पार्टी जो कार्यक्रम देईल तो तात्कीनं राबवा कारण आता आपल्याला आपली कार्यकर्ते वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये घडवून यायची तुम्ही अजिबात काळजी कर करू नका माझ्या निवडणुकीत काय झालं उद्या काय होईल अजिबात गेले ते करणार लागा पण आपल्याला सगळं माहिती तेव्हा एक्कावन्न टक्क्यानं तुम्हाला पास करायची जबाबदारी आमची तुम्ही कायही केलं तर तुम्ही फक्त माणसात राहा माणसाजी गोड व्हा युजी फायवर उचलू लागा काय गोष्टीची बत्ती बाळा आणि पक्षाचा येईल तो कार्यक्रम जे काय आता तो हाता जवळ हाता जवळ आलाय उद्या विजय निमित्ताने काय कार्यक्रम आहे हे सगळे कार्यक्रम टाकते पोलिसला सुद्धा त्याचा तुम्हाला आता सांगतो पोलिस म्हणून तुम्हाला पोलिस तालुक्याच्या मंडळाचं उपाध्यक्ष जी निवड्यात होती त्याला घेऊन त्याचा वगैरे तुम्हाला लक्षात त्याला घेऊन तुम्ही त्या तालुक्यामध्ये सगळी रचना बांधा सगळे कार्यक्रम लावा सेवा पंधरवड्याची सुद्धा बैठक आपली कडेगावची मंडळ रविवारी काय झालंय हात तालुका गेला करडजी जिल्ह्याला पुढचा कार्यक्रम संघाचा आहे संघाचा संघाची जी मंडळ वांगी आहे घेऊरी आहे चिचणी आहे कडेगाव आहे अशी चार मंडळ त्या चार मंडळाचे कार्यक्रम आपल्याला राबवायचे रविवारी आपल्याला राजलक्ष्मी बैठक इथली आहे द्या येणाऱ्या काळामध्ये जानेवारी सांभाळत म्हणजे एकतीस जानेवारीला सगळ्या निवडणुकीचं गुलाब टाकून आपण म्हणजे त्याच्यात ह्या सगळ्या निवडणुका होतो या सगळ्या गोष्टीचा आपण नियोजन करूया मनापासून तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या पदावरती जिल्ह्याच्या राज्याच्या नेत्यांनी तुम्हाला संधी दिली तुमचं मनापासून अभिनंदन आहे भविष्यातल्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत आपण ताकदीन या ठिकाणी काम कराल अशी अपेक्षा करतो आम्ही थांबतो